नमस्कार, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. दिवाळीचा फराळ म्हटलं की शंकरपाळी हवीच, पण आज मी दाखवत आहे अशी पद्धत जी अगदी सोपी, झटपट आणि बिना मेहनतीची आहे. खुसखुशीत शंकरपाळ्या फक्त मैद्याच्या नाही तर गव्हाच्या पिठाच्या पण एकदम टेस्टी होतात. चला मग लगेच सुरुवात करूया. एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहे. अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. आपली जी चहाची साखर असते तीच घ्यायची आहे. त्याच्यामध्ये चार मी इलायचीचे दाणे टाकत आहे. हे आपण पिठी साखर जशी आपण करतो तसे याला पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही पिठी साखर सुद्धा घेऊ शकता. पिठी साखर घ्यायची असेल तर पाऊण वाटी घ्यावं लागेल. एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं होतं आणि त्याच वाटीने आपण पाव वाटी रवा घेणार आहोत. तर हा बारीक रवा आहे, जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्याचबरोबर आपण जी साखरेची पावडर केली होती ती यामध्ये पूर्ण टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण तूप किंवा डालडा टाकायचा आहे. तर मी ते डालडा घेतलेला आहे, पाव वाटी गरम केलेला आहे आणि तो टाकत आहे. आता याला आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. म्हणजे जे तूप आपण घेतलेलं आहे किंवा डालडा घेतलेला आहे तो व्यवस्थितपणे पूर्ण पिठाला चोळायचा आहे, जेणेकरून आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या खुसखुशीत बनतील. जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही या शंकरपाळ्या केल्या तर त्या अगदी व्यवस्थित बनतील. त्याच्यामुळे प्रमाणासाठी एक वाटी फिक्स ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही बनवा. तर आपण सर्व जे तूप किंवा डालडा होता तो पिठाला व्यवस्थितपणे चोळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी सुद्धा मी गरम करून घेतलं होतं आणि ज्या वाटीमध्ये आपण तूप गरम केलं होतं त्याच वाटीमध्ये घेतलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे सर्व व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर आपण पाव वाटी पाणी पूर्णपणे याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर जशी गरज लागेल तसं आपण त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे. म्हणजे मिश्रण आपल्याला जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याच्यापेक्षा जरासं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर पाव वाटी पाणी आपण अगोदर टाकलं होतं, आणखीन मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. टोटल मला हे पीठ मळण्यासाठी अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी हे पाणी लागलेलं आहे. तर काही जण दुधाचा सुद्धा वापर करतात, पण दूध टाकल्यामुळे आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या लवकर खराब होतात, त्याच्यामुळे मी पाण्याचा वापर केलेला आहे. तो पाणी पाणी आपण गरम घेतलं होतं. आता याला आपण जरासं कडक असं मळून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनिटं फक्त आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. आता याला आपल्याला पुन्हा मळण्याची गरज नाही. जसं आपण चपातीला मळतो एकदम मऊ करतो तसं करायचं नाही. आता याचे आपण दोन किंवा तीन असे गोळे करून घ्यायचे, हलके असे गोळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे हातामध्ये आणि जसं मी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला त्याचा उंडा एक करून घ्यायचा आहे.
जास्त त्याला मऊ करायचं नाही, हलकासा असा त्याला आहे तसाच आपल्याला उंडा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पहा हा आपला उंडा तयार झालेला आहे. म्हणजे आत म्हणजे जसं हे पीठ राहील तसंच राहू द्यायचं, याला मऊ करायची गरज नाही. आता एक प्लेट घेऊ घेणार आहे मी, कारण की माझा जो पोलपाट आहे तो छोटा आहे, मग त्याच्यावरती ती चपाती मोठी होणार नाही, त्याच्यामुळे मी अशा प्लेटवरती ही चपाती लाटून घेणार आहे. चपाती लाटताना त्याला तेल, तूप किंवा पीठ, सुक्कं पीठ लावण्याची गरज नाही, डायरेक्टच आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. चपाती छान असं आपण ही मोठी करून घेणार आहोत. त्यानंतर पहा ही चपाती मी जराशी जाडसर अशी लाटून घेतलेली आहे. एवढी जाड लाटली ना तर ही आपले जे शंकरपाळे आहेत ना याच्यापेक्षा जास्त फुलतात. तर इथे जे आहे आपण याला शंकरपाळ्याचा आकार देणार आहोत. तर तुम्ही चौकोनी आकार किंवा आपण जसा वेगळा आकार देतो शंकरपाळीचा तसा सुद्धा देऊ शकतात. तर मी इथे शंकरपाळीचा चौकोनी असा छोटे असे आकार दिलेले आहेत. तर आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत आपण कापून तयार केलेल्या आहेत. आता आपण हे तळायला घेणार आहोत. अशाच पद्धतीने पहा एकदम मीडियम असा जाड ठेवलेला आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. सर्व शंकरपाळ्या आपण अशा पद्धतीने ह्या बनवून घेऊया. तेल मी गरम करायला ठेवलं होतं, मीडियम गॅसवरती तेल गरम करायचं आहे आणि एक आपण शंकरपाळी त्यामध्ये तळून घेतलेली आहे. तेल जास्तही गरम नको आणि कमीही गरम नको, अशा पद्धतीने करा. तर इथे आपण जो गॅस आहे मीडियम ठेवलेला होता आणि आता मीडियम गॅसवरतीच आपण ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आणि गॅस स्लो करायचा. आणि त्याच्यानंतर आपण एका झाऱ्याने ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना अलगद अशा उलट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला असं वाटलं की आपलं जे तेल आहे जास्त गरम झालेलं आहे, शंकरपाळ्या करपतात, तर तुम्ही गॅस बंद करा. तर इथे मी गॅस स्लो केलेला आहे, कारण की जास्त मी हे तेल जे आहे खूपच जास्त गरम केलेलं नाहीये. जर तुम्हाला वाटलं गरम असेल तरच तुम्ही ते बंद करा. आणि त्यानंतर पुन्हा जराशा बुडबुड्या ज्या येतात ना बबल्स, त्या कमी झाल्या की पुन्हा गॅस चालू करा. आता स्लो गॅसवरती आपण जे आहे ना या शंकरपाळ्या जराशा हलक्याशा अशा लालसर होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर पहा हलक्या अशा लालसर अशा ह्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत, आतपर्यंत त्या अशा छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि पुन्हा आपण हे तळणार आहोत. आपल्याला शंकरपाळ्या जितक्या लाल पाहिजेत त्याच्यापेक्षा जरा कमी लाल झालेल्या असतील ना तेव्हा आपल्याला हे शंकरपाळ्या काढायच्या आहेत, तिथपर्यंतच आपल्याला शंकरपाळ्या तळायच्या आहेत. तर पहा आपल्याला इथपर्यंत ह्या शंकरपाळ्या लाल पाहिजेत आणि त्या झालेल्या आहेत. आता ह्या शंकरपाळ्या आपण काढून घेऊया. फक्त दोनच स्टेप आहे. एक स्टेप म्हणजे आपण जे पीठ मळतो ते व्यवस्थितपणे मळायचं आहे आणि आपण जेव्हा शंकरपाळ्या तळतो तेव्हा आपल्याला तेलाचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थितपणे माहिती पाहिजे. सर्व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहिणार आहे. तर आपण जेव्हा नेक्स्ट शंकरपाळी तळणार असणार तेव्हा आपल्याला गॅस पुन्हा मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे शंकरपाळ्या टाकायच्या आहेत. शंकरपाळ्या एकदा टाकल्याच्या नंतर त्या हलवून घ्यायच्या आणि मग त्याच्यानंतर गॅस स्लो करून पुन्हा आपल्याला त्या व्यवस्थितपणे आतपर्यंत तळल्या जातील अशा ह्या तळायच्या आहेत. आणि तेलकट होऊ नये म्हणून काढण्याच्या अगोदर जरासं आपण गॅस मीडियम करून तळायचे आहेत.
कशी वाटली ही खुसखुशीत शंकरपाळी करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि रमा रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.